गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर इथे बघू शकताय, सकाळी सकाळी माझी स्वयंपाकाची अशी धावपळ चालू होती. म्हटलं चला, काल गणपती बाप्पा आले आणि 2 दिवसांनी गौरी पण येणार आहेत आणि माझी कुठलीच तयारी नव्हती फराळ बनवायची. तर म्हटलं चला आजपासून सुरुवात करूया आणि फराळ बनवायचा तर होता, तर म्हटलं चला लाडूपासून सुरुवात करूया. तर इथे मी स्वयंपाक झाल्यानंतर मी लाडू बनवून घेणार आहे, चुलीवर बनवणार आहे बरं का. आणि इकडे माझी भाजीसुद्धा बनवून झाली होती सकाळी सकाळी आणि म्हटलं चला चपाती पटपट बनवून घेऊ आणि बाहेर चूल पेटवून रवा वगैरे भाजायचा होता ना अजून. आणि इथे बघू शकताय, 1 किलो रवा आणि 1 किलोमधली 1-1.5 वाटी साखर मी बाजूला काढून ठेवली होती आणि एका भांड्यात मी तूपसुद्धा घेतलेला आहे रवा भाजण्यासाठी. आणि इथे बघू शकताय, मी रवा भाजून घेते अगोदर. आणि ते रवा भाजण्यासाठी तुमच्या इच्छेने तुपाचा वापर कमी जास्त करू शकताय बरं का, तसं काही नाही. तर इथे बघू शकताय किती छान आपला असा रवा भाजलाय बिस्किटसारखा आणि मस्त असा वास पण मस्त येत होता तुपाचा वगैरे. आणि म्हटलं चला रवा भाजून झालाय तर पाक पण बनवून घेऊया, कारण आपल्याला पाकातले लाडू बनवायचे होते ना. तर म्हटलं चला पटकन पाक पण बनवून घेऊ. आणि तुम्ही पण काय काय बनवलं तेही मला सांगा बरं का कमेंट करून. आणि काय काय राहिलं, काय काय बनवलं, तुमची कुठंपर्यंत तयारी आली फराळ बनवायची. आणि इथे बघू शकता आपला पाक पण बनवून झालेला आहे. आणि तर चला त्याच्यामध्ये आता हे उतरूया खाली आणि रवा घालून घेऊ त्याच्यात सुंट. आणि पाकामध्ये मी इथे दाखवलं नाही तुम्हाला, पण 1 चमचा पाकामध्ये तुम्ही तूप घाला बरं का. इथं माझ्याकडून शूट घेता नाही आलं मला. आणि इथे मी थोडासा अर्धा ग्लास बरं पाक काढून ठेवला होता बाजूला. म्हटलं नंतर हडकलं वगैरे सुटसुटीत झालं तर नंतर वतायला येईल म्हणून. तर चला इथे बघा किती छान दिसते, वाव. आणि इथे संगीताताई आल्या होत्या माझ्याकडे, काम होतं त्यांचं माझ्याकडे. तर म्हटलं या संगीताताईंना आपण लाडू पटकन असे वळून घेऊ. आणि मग त्या आल्या, मग आम्ही दोघीजण लाडू सगळे बांधून घेतले. आणि बघू शकता आपले सगळे असे लाडू झाले होते बांधून, थोडेसे मोठेच बांधले होते बरं का.
लाडू चालले त्या खाली.
आणि तो गोडमुळं सारख्याच माशा येत होत्या. बघा किती छान दिसतात लाडू.
हवा पुढे थांबा.
तर इथे तोंडात टाकताच विरघळणारे आपले असे लाडू तयार आहेत. तर कसा वाटला व्हिडिओ ते नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
किती छान झालं.
बाय.